दिवसभर कॉम्प्युटर, लॅपटॉपवरती काम करून किंवा मोबाईल बघून बघून जर का तुमचे डोळे दुखत असतील, तुम्हाला चष्मा लागला असेल ना, तर तो चष्मा घालवण्यासाठी अगदी सोपा, तुम्हाला पटकन करता येईल असा एक घरगुती उपाय सांगते. यामुळं तुमच्या डोळ्यांची ताकद दुप्पट वाढेल आणि लांबचं किंवा जवळचं अगदी व्यवस्थित दिसायला लागेल. हा उपाय करण्यासोबतच तुम्हाला तुमच्या डॉक्टरांची ट्रीटमेंटसुद्धा सुरू ठेवायची. फक्त हा उपाय करत असताना काय करायचं माहिती आहे? एकदा नंबर चेक करून घ्या आणि नंतर हा उपाय केल्यानंतरसुद्धा नंबर चेक करा. तर बघा, याच्यासोबतच आणखीन एक दोन उपाय मी तुम्हाला सांगणार आहे की जे आपल्याला अगदी उपयोगाला येतील आणि ह्याच्यासोबतच आपण करू शकतो. तर ही खडी साखर आहे, तर ही जाड म्हणजे पथरीची खडी साखर असं म्हणतात. बारीक खडी साखर घ्यायची नाही, केमिकलवाली आपल्याला नको आहे. तर ही मोठे मोठे जे खडे असतात बिना केमिकल्सचे, तर ही खडी साखर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला घ्यायची आहे. किती घ्यायची ना ते लगेच सांगते. आता याच्यासोबतच मी इथं घेतलेली आहे बडीशेप. बडीशेप जी आहे ना ती पचनाचं काम करते हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण त्याच्यासोबतच ना आपली दृष्टी सुधारण्यासाठी, डोळ्याची नजर मजबूत करण्यासाठी बडीशेप खूप उपयोगी येते. पण त्याच्यासोबतच जे बाकीचे घटक आहेत ते वापरले ना तर ती चांगलं काम करते, हे तुम्हाला माहिती आहे का? तर हे बघा, ही बडीशेप आहे, अगदी कच्ची हिरवी बडीशेप आहे. ही एक घ्यायची आपल्याला. किती घ्यायचं काय घ्यायचं ते सगळं सांगते. पहिल्यांदा तुम्हाला मी साहित्य दाखवते. आता या खडी साखरेसोबत ही बडीशेप जी आहे ना ती घेऊया. बडीशेप इथं मी एक छोटी वाटी घेतलेली आहे, तर ही स्वच्छ निवडून घ्यायची आणि ही खडी साखर आहे ती किती घ्यायची ते पण सांगते. तर आता याच्यासोबतच आपण घेणार आहोत 8 ते 10 बदाम. बदाम किती पौष्टिक असतात सांगा बरं. तर तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही बदामाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि जर का एकदा हे तुम्ही करून ठेवलं ना तर छान काचेच्या बरणीमध्ये महिनाभर राहतं. आणि मग रोज रात्री झोपताना एक चमचाभर हे पावडर जी आहे ती दुधामध्ये घालायची आणि घ्यायची. बघा, तुमच्या डोळ्याचा नंबर जो आहे ना तो आहे तसाच स्टेबल राहील, अजिबात वाढणार नाही आणि दृष्टी तुमची चांगली होईल. तर चला आता हे कसं करायचं ना त्याला सुरुवात करूया. आता एक लोखंडाची कढई घ्यायची आणि ती चांगली तापवून घ्यायची. कढईपेक्षा छोटं कडलं असेल ना तरीसुद्धा चालेल. आणि त्यामध्ये अगदी एक चमचाभर तूप घालून घ्यायचं. आता तूप वितळलं की त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपण जी घेतली होती ती बडीशेप घालून घ्यायची आणि बडीशेप चांगली खमंग खरपूस होईतोपर्यंत भाजून घेऊया.
आता बघा, मस्त लालसर झालेली आहे, तूप सगळीकडं व्यवस्थित लागलेलं आहे. आता याच्यामध्येच घालायचे बदाम. बदाम वेगळे जरी तळून घेतलेत ना तरीही चालेल, किंवा मग असं दोन्ही एकत्र घालायचं आणि छान लालसर होऊन द्यायचं. बदाम चांगले तळले गेले पाहिजेत. आता याच्यासोबत अगदी एक पोहे खाण्याचा चमचा जो असतो ना तेवढे भरूनच धणे घालून घेऊयात आणि धणे पण छान असे परतून घेऊया. हे बघा, आता हे साहित्य जे आहे ना ते आपल्याला याचा सुगंध येतोपर्यंत छान असे परतून घ्यायचे. तुपावरती परतल्यामुळे हे जास्त दिवस टिकतात आणि पौष्टिकसुद्धा होतात. तूप हे आपल्या शरीराला अतिशय उपयुक्त आहे. त्यासोबतच बदामाचे गुण, बडीशेपचे गुण आणि धने आणि हे सगळं जर का एकत्र आलं ना योग्य त्या प्रमाणात तर ते आपल्या शरीराला आरोग्यदायी असतं आणि त्याच्यासोबतच डोळ्यासाठी चांगलं असतं. बरेच जणांचा या उपायामुळं चष्मा गेला सुद्धा आहे बरं का. म्हणजे तुम्ही जर का चष्मा वापरत असाल ना तर तो वापरायचा बंद करावा लागेल एवढा फरक दिसेल. तर चला आता पुढची प्रोसिजर करूया. तर गॅस बंद करून हे साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचंय. आता ही साखर आहे ना ती खडी साखर, पण ज्यांना शुगर आहे त्यांनी कशी वापरायची तर ना तुम्ही ही स्किप करू शकता. ज्यांना शुगर आहे त्यांनी खडी साखर नाही वापरली तरी चालेल, किंवा याऐवजी थोड्या प्रमाणात तुम्ही सेंद्रिय गुळाचा वापर करू शकता, पण फार आपल्याला वापर करता येणार नाही. तर आता हे जे साहित्य आहे ना तर ही खडी साखर सगळ्यात पहिल्यांदा आपण आधी मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हो, पण त्याच्यासोबत अजून एक घटक आपल्याला घालायचा आहे. काय घालायचं आहे तर इथं घालूयात काळी मिरी पूड, अगदी एक चिमूटभर बरं का. आणि तुमच्याकडे जर का पूड नसेल पण एवढी बारीक हवी, एवढी बारीक जर नसेल ना तर तुम्ही 5 ते 6 काळे मिरे आपण जे साहित्य भाजलं ना त्यामध्ये घालूनसुद्धा दळून घेऊ शकता. पण काय होतं की काळी मिरीची पूड जी आपण घरी तयार करतो ती एवढी बारीक होत नाही, म्हणून शक्यतो विकतची वापरण्याचा प्रयत्न करा, नाही तर असे सुद्धा मिरे वापरले तरीही चालेल. काळे मिरे डोळ्याच्या आरोग्यासाठी चांगले असतात, पण ते खूप तिखट असतात, झटका मारतात, मसाल्याचा पदार्थ आहे म्हणून अगदी बेतानी आपण वापरलेला आहे. तर आता हे मिक्सरमध्ये बारीक करून याची छान पूड तयार करून घेऊया. तर आता याची पूड आपण करून घेतली आहे, हे बघा. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेलं साहित्य जे आहे ते आपण बारीक करून घेऊया.
आजकाल घरोघरी लहान मुलांना चष्मा आहे, अगदी मोठ्यांना सुद्धा आहे, हो की नाही? तर तो चष्मा जर घालवायचा असेल ना, तर हा आपला अगदी पारंपरिक घरगुती उपाय जो पूर्वीच्या काळापासून केला जायचा, म्हणून तर अजूनसुद्धा 80-85 वय असलेल्या लोकांना चष्मा लागलेला नाही आहे, बरोबर ना? आपण म्हणतो की त्यांचं खाणं पिणं वेगळं होतं. वेगळं म्हणजे काय हो, फक्त हे आपल्याला माहिती नाही आहे. हे माहिती करून घेऊन तेच उपाय जर का आपण केले आणि घरामध्ये तयार करून रोज जर हे घेतलं ना, तर आपल्यालासुद्धा कसा बरं चष्मा लागेल, विचार करा बरं. तर चला, हे मी मिक्सरला बारीक करून घेते, तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. आता हे मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर होतं काय, तर बदामाचं तेल आणि आपण जे तूप वापरले त्यामुळं हे थोडंसं असं तेलकट चिकट होतं. तर आता हे जे आहे ना, ते आपण पिठी साखरेमध्ये छान असं एकत्र करूया. बस, आता हे तयार करून झालं. हे छान दुधाला चव देतं, दुधाची पौष्टिकता वाढवतं आणि मग आपल्या शरीराला मजबूत बनवायला ही पावडर खूप छान मदत करते. आणि ही गोडसर असल्यामुळं मुलं घ्यायचा कंटाळा करत नाहीत. काय मग कधीपासून चष्मा बंद करताय? हो, पण आजच हे तयार करून ठेवा आणि केल्यानंतर हे रोज रात्री झोपताना 1 चमचाभर मिश्रण दुधामध्ये घालून घ्यायचं. त्यासोबतच 1 चमचा दूध घ्यायचं आणि त्याच्यावरती स्वच्छ आपला कॉटन जो असतो, कापूस, तो घालायचा आणि त्यानंतर तो रात्री झोपताना डोळ्यावरती ठेवायचा. त्यामुळं काय होतं तर डोळ्यावरचा ताण कमी होतो आणि सकाळी उठल्या उठल्या गार पाण्याने डोळे स्वच्छ धुवायचे. बाहेरून आल्यानंतर एखादा गुलाबजलाचा कापसाचा बोळा डोळ्यावरती ठेवायचा आणि सलग 2 ते 3 तास जर का तुमचं काम लॅपटॉपवरती किंवा मोबाईलवरती होत असेल ना, तर दर 3 तासांनी डोळे गार पाण्याने धुवायचे आणि स्ट्रेस कमी व्हावा म्हणून मेडिटेशन करायचं. यासोबतच हा उपायसुद्धा जर का तुम्ही रोज रात्री केलात ना, तर मग काय, चष्मा अजिबात लागणारच नाही. तर हा तयार झालेला मसाला आपल्याला झाकून ठेवायचा आहे. पण आता मी माझ्यासाठी तर हे दूध लगेच तयार करून घेते. गरम गरम दूध आहे, 1 चमचा पोहे खायचा तो यामध्ये घालायचा, छान असं हलवायचं. आणि फक्त डोळ्यांचीच ताकद नव्हे तर शरीराची ताकद वाढवायला सुद्धा हे मस्त असं काम करतं बरं का. आपल्याला देवानं हे सुंदर जग बघायला जे डोळे दिलेत ना, त्या डोळ्यांची काळजी अशी रोज घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.